कुठे आपण पाहतोय छत्रपती Sambhjinagar मध्ये जर बघितलं तर प्रभाग क्रमांक 3च्या बेगमपुरा इथल्या ज्ञानेश्वर विद्यालय इथे मतदान केंद्रावरील EVM मध्ये बिघाड झालाय. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण जाणून घेतोय प्रज्ञा.
नक्कीच, आणि आता छत्रपती Sambhjinagar मधली ही बातमी समोर येते. बेगमपुरा या भागामध्ये प्रभाग क्रमांक 3 मध्ये ज्ञानेश्वर विद्यालय इथल्या मतदान केंद्रावरती EVM मध्ये बिघाड झालेला आहे. यापूर्वी सुद्धा अशा स्वरूपाच्या बातम्या आपल्या समोर आल्या होत्या, मात्र तात्काळ तिथे निवडणूक आयोगाकडनं अधिकारी जातात, दाखल होतात आणि त्यानंतर दुरुस्ती केली जाते. मात्र तोपर्यंत या ठिकाणी काही लोकांना तात्काळ थांबावं लागतं. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, काय अधिक माहिती, कधीपर्यंत बिघाडाची दुरुस्ती होऊ शकेल?
नक्कीच, मतदानाला 7:30 वाजता सुरुवात झाली आहे. Sambhjinagar च्या बेगमपुरा येथील प्रभाग क्रमांक 3 मधील ज्ञानेश्वर विद्यालयातील मतदान केंद्रावर EVM machine मध्ये बिघाड झालाय. टेक्निशियन तिथं तात्काळ पोहोचतायत, दुरुस्तीचं काम सुरू आहे आणि त्यानंतर तात्काळ मतदानाची प्रक्रिया सुरू होणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे मतदान सुरू झालंय आणि Sambhjinagar मध्ये पहिली घटना जी मशीन बंद पडायची जी आहे, EVM machine बंद पडायची, ती समोर आलेली आहे. आता किती वेळ लागतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र लोक रांगा लावून या ठिकाणी वाट बघतायत की मशीन कधी रिपेअर होईल आणि त्यानंतर आपण आपल्या मतदानाचा हक्क बजावू.
नक्की, साधारण किती वेळ झालाय मशीन बंद पडून आणि कधीपर्यंत दुरुस्त होईल काही सांगितलंय का?
10 मिनिटं ही मशीन बंद असल्याची माहिती मिळते. टेक्निशियन त्या ठिकाणी पोहोचतायत, त्यांच्याकडून ही दुरुस्ती केली जाईल. जर दुरुस्ती झाली तर छोटी तांत्रिक अडचण असेल तर दुरुस्ती केली जाईल, अन्यथा मशीन देखील बदलण्याची तरतूद निवडणूक आयोगाकडून आहे. त्यामुळे नेमकं काय होतं हे पाहणं महत्वाचं असणार.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर आता सध्या तांत्रिक काम करणारी टीम जी आहे ती दाखल झालेली आहे आणि Sambhjinagar मध्ये प्रभाग क्रमांक 3 मध्ये जिथे मतदान केंद्रावरती बिघाड झालेला आहे तो बिघाड दुरुस्तीचं काम सध्या सुरू आहे. 10 मिनिटांपासून हा बिघाड झाल्याची माहिती समोर येते.